आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. सोलापूर विश्रामगृह येथे लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊ कसबे यांचं स्वागत सत्कार करण्यात आला. मातंग समाजाचे आमदार माननीय अमितजी घोडके साहेब यांचाही सत्कार करण्यात आला. अमितजी घोडके साहेबांनी बोलताना समाजाच्या विकासासाठी ते नेहमी तत्पर राहतील असे सांगितले आणि मातंग समाजातील एक तरी व्यक्ती IAS व्हावे यासाठी त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांकडून UPSCची तयारी करून त्यांना पुढच्या तयारीसाठी प्रोत्साहन देणार आहेत. तसेच सोलापूरच्या विमानतळाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे यासाठी ते प्रयत्न करत आहेत. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांनी मातंग समाजाच्या प्रगतीसाठी मोलाचे कार्य केलेले आहे. मातंग समाजाच्या प्रगतीसाठी त्यांनी जी ही चळवळ सुरू केलेली आहे त्यामध्ये मातंग समाजाच्या प्रत्येक व्यक्तीने सहभाग घेऊन आपले सामर्थ्य दाखवले पाहिजे असे ते म्हणाले. या कार्यक्रमात लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या प्रतिनिधी अरुणा सरोदे यांनी माहिती दिली.
मी ज्यावेळेस शपथविधीला उभा राहिलो, शपथविधीला उभा राहिल्यानंतर, शपथविधी झाल्यानंतर अत्यंत एकदम एखादी गोष्ट आपण आतनं
यांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र असा अभिवादन करतो. भारतीय सशस्त्र क्रांतीचे आद्यजनक आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांनाही या ठिकाणी
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.